नमस्कार मित्रांनो, पी एम फ्री लॅपटॉप योजना काय आहे, ही योजना काय आहे, फ्री लॅपटॉप मिळेल का नाही, अर्ज कसा करायचा, याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्हाला ही योजनाचा लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. सध्याच्या भारत सरकारने चालवलेल्या योजनेच्या देशात क्रांती घडवून आणण्याचे काम चालू केले आहे. मग ते डिजिटल इंडियाच्या मदतीने डिजिटल केले गेले आहे. जनधन योजनेद्वारे बँकिंग क्षेत्रातील क्रांती करणे, कारण सध्याचे केंद्र सरकार बऱ्याच योजना चालवत आहे. अशा परिस्थितीत अनेक प्रकारच्या अफवा, घोटाळेबाज किंवा फसवणुकीच्या लोकांद्वाराही उडवल्या जातात, ज्यात असा दावा केला जात आहे की केंद्र सरकार ही योजना चालवत आहे ज्यामध्ये लोकांना फायदा होत आहे. अशीच एक योजना म्हणजे पंतप्रधान मोदी फ्री लॅपटॉप योजना. याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर ही योजना काय आहे याची संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर आपल्याला सर्वांना माहीत आहे, सध्या बऱ्याच प्रकारच्या योजना केंद्र सरकारद्वारा वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या लोकांसाठी चालवल्या जात आहे, जेणेकरून देश प्रत्येक प्रकारे विकसित होऊ शकेल. आम्ही गेल्या काही वर्षात पाहिले काय आहे, केंद्र सरकार आणि विविध उद्योगाच्या प्रयत्नामुळे आपल्या देशात बरेच डिजिटलायझेशन झाले आहे, ज्याचे बरेच थेट आणि अप्रत्यक्ष फायदे आहेत. लोकांना डिजिटल करण्यासाठी अनेक योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकार चालवत आहे, जेणेकरून तंत्रज्ञान लोक लोकांपर्यंत पोहोचू शकेल. पंतप्रधान फ्री लॅपटॉप योजनेसाठी काय कागदपत्रे आवश्यक आहे, तर असे कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे, ते तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. तुमचं ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं address proof, ration card, bank खाते, त्याची पासबुक, पासपोर्ट साईज फोटो, ईमेलचं ईमेल I D असेल तो, त्याच्यानंतर तुमचा फोन नंबर आणि तुमचं शैक्षणिक कागदपत्रे. ही सर्व कागदपत्रे जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्या योजनेसाठी काय पात्रता आहे, जसं की विद्यार्थी असेल तो या योजनेसाठी अर्ज करू शकतो, तर त्याच्यासाठी त्याला दहावी व बारावीमध्ये चांगले अंक प्राप्त झालेले असेल, जसे की पासष्ट टक्के ते सत्तर टक्केपर्यंत. या योजनेअंतर्गत पॉलिटिकल पॉलिटेक्निक, I I T करणारे विद्यार्थी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता आपण बघू या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज कसा करू शकतात. तर इथं मी काही पॉईंट मेन्शन केलेले आहे, तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटच्या शिक्षण विभाग कार्यालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायला लागेल. इथं आल्यानंतर तुमच्यासमोर एक होम पेज ओपन होईल. तिथं तुम्हाला एक पर्याय दिसेल, मोफत लॅपटॉप योजना. त्या पर्यायावर क्लिक करून द्यायचं आहे. त्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे एक पेज उघडेल. तिथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सबमिट करून द्यायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर पी एम लॅपटॉप योजनेचा अर्ज फॉर्म हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून द्या. ते तुमच्यासाठी मग त्याच्यानंतर काय करायचं, मग तुम्हाला तुमची जी आवश्यक कागदपत्रे आहे त्या फॉर्मॅटनुसार तुम्हाला तिथं ते अपलोड करून द्यायचे आणि सबमिट बटनवर क्लिक करून द्यायचे आहे. पण एक वेळा सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती एक वेळा क्रॉस चेक करून घ्या. त्याच्यानंतर तुमचं सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही free P M free laptop योजनेसाठी अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता की योजना काय आहे, याची ऑफिशियल लिंक कुठे आहे. मी याची ऑफिशियल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देईल, त्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.